आज आपण उन्हाळी वाळवणी पदार्थांमध्ये sabudana बटाटा पळी पापड पाहणार आहोत. त्यासाठी मी एक ग्लास sabudana स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातलेला आहे. सकाळी हे साबुदाणे व्यवस्थित फुलून येतील. आता एका पातेल्यामध्ये एक ग्लास साबुदाण्यासाठी चार ग्लास पाणी घेऊन हे पाणी गॅसवर झाकण लावून उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत दोन बटाट्याचे साल काढून किसणीने किसून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि शिज भिजवलेला sabudana घालून पळीने व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. ह्याला ह्या मिश्रणाला दहा ते पंधरा मिनटं शिजवल्यानंतर त्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर पुन्हा दहा मिनटं हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्या शिजल्यानंतर ह्या मिश्रणाचे प्लास्टिकच्या शीटवर दाखवल्याप्रमाणे पळी पापड घालून घ्यायचे आहेत. हे पापड दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत.